नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एकदम हेल्दी आणि मस्त असं तुपामध्ये फोडणी दिलेलं वरण दाखवणार आहे. वरण आपण नेहमी करतो, परंतु तुपात जर फोडणी दिली तर ते शरीराला खूप पौष्टिक असतं. तर त्याआधी मी शेवग्याच्या शेंगा आणि तुरीची डाळ हे शिजवून घेतलेली आहे. या आधी शिजवून घ्यायच्या, अशा छान अशा शिजवलेल्या आहेत, पाहू शकतात. आणि आपल्याला फोडणी द्यायची आहे. पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये मी छान असं तूप टाकलेलं आहे, गावरानी तूप, साजूक तूप. तुपामध्ये फोडणी दिल्याने आपलं वरण अगदी पौष्टिक होतं. तर त्यासाठी तुपामध्ये मोहरी, जिरं, गॅस खूप जास्त गरम झाला होता पातेलं, त्यामुळे मी गॅस बंद केला होता, तर गॅस पुन्हा लावला आहे. आणि जिरं मोहरी टाकल्यानंतर कढीपत्ता, लसूणच्या पाकळ्या, हिरवी मिरची, टोमॅटो आणि सगळं फ्राय करायचं आहे. त्यानंतर हिंग, हिंगामुळे वरणाला खूप चांगली टेस्ट येते. हिंग आपण खडा हिंग टाकायचा आहे. फोडणी झाल्यानंतर त्यात हळद घालायची आहे. हळद घातल्यावर छान असा रंग येतो आणि फोडणी झाल्यानंतर आपल्याला लगेच हे शेंगा आणि डाळ आपण जी शिजवली ती यात टाकायची आहे. हळद कमी वाटली थोडी टाकायची आहे. थोडा धना पावडर, किंचित मसाला, थोडी कोथिंबीर, चवीपुरता मीठ आणि मस्त अशी छान अशी उकळी येऊ द्यायची. आपण किती पातळ करायचं आहे त्या अंदाजानुसार छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. मस्त असं आपलं फोडणी झाली आहे, मस्त असं उकळलं आहे आणि शेंगाही शिजल्या आणि आपलं तुपातलं अगदी पौष्टिक असं हेल्दी वरण तयार आहे. राईस केला आहे आणि राईसमध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे. पाहू शकतात मस्त असं आपलं वरण भात आणि तयार आहे. मस्त अशी कुठल्याही भाजीसोबत गरम गरम तुम्ही खा, अगदी पौष्टिक असतं. मुलं भातावर वरण घेत नाही, तूप घेत नाही वरून, तर आपण तुपातच फोडणी द्यायची आणि सुंदर असं वरण भात तयार करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.